नमस्कार मित्रांनो, मी देवेश पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय मालवण ट्रिपच्या या दुसऱ्या भागामध्ये. तर आता आपण आपल्या हॉटेलला पोचलेलो आहे. तर मित्रांनो, हे आहे ए आर जाधवांचे न्याहारी निवास. तासाचा प्रवास केल्यानंतर सुद्धा थकवा काही आम्हाला जाणवलेला नाही, कारण सिंधुदुर्गला जायचं म्हणल्याच्या नंतर उत्सुकता ही वेगळीच होती. खूप साऱ्या सर्चिंगनंतर आम्हाला हे हॉटेल मिळालं. चला तर बघूया हे हॉटेल कसं आहे. चला.
हॅलो, आम्ही पोचलो आहे. ॲक्च्युली ही आमची रूम आहे. अ, हे बघा, इकडे ए सी आहे. आता वाजले जवळजवळ अडीच, आम्ही दोन वाजता पोचलो होतो. फ्रेश होऊन आता आम्ही अ, जेवण करणार आहे. जेवणाची ऑर्डर आम्ही गाडीत असतानाच त्यांना दिली. अ, तर तुम्हाला मी रूम दाखवतो. इकडे बेड आहे आणि इकडे बघा, इकडे हे बेसिन आणि हे बाथरूम स्पेशियस आहे तसं. आणि ही अशी रूम.
रिषभ हाय कर.
तर रिषभ खुश आहे. आता आपण अ, जेवणाची ऑर्डर दिली आहे, तर त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही फ्रेश होऊन अ, येतो आणि आता आम्ही जेवण करणार आहोत. ते जेवण पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. अ, चला जेवायला जातो.
एकदा का मित्रांनो तुम्ही सिंधुदुर्गमध्ये आलात की तुम्हाला हॉटेल्सच हॉटेल्स हे तुम्हाला दिसतात. होमस्टे, हॉटेल्स, विला हे सगळे काही ऑप्शन तुमच्यासाठी ॲवेलेबल या ठिकाणी आहेत. मित्रांनो, आता जेवण तर तयार होतं आहे हॉटेल आस्वाद. तर हर्षद पारकर हा दादा आम्हाला या ठिकाणी भेटला. याचंच हे हॉटेल. खूप छान पद्धतीचं मालवणी जेवण जेवायचं असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या. वर ताव मारायच्या आधी रिषभ साहेबांनी मस्त झोपाळ्याचा आनंद घेतलेला. वाह, खूप छान.
रिषभ त्या साईडला आहे, तिकडे हे करतोय. मेघा आहे इकडे. आणि हे बघा, हे आमचं अ, इथे आम्ही राहिलो आहे. हा रूम आहे. अजून बरेच असे टुरिस्ट आलेले आहेत. जेवण तयार होतं आहे. हा एक इकडे बंगला आहे आणि ह्या साईडला इकडे समुद्र आहे शंभर मीटरवरती. कसं वाटलं लोकेशन मेघा?
लोकेशन तर छान आहे, बट आता थोडं गरमी होती.
गरमी तर आहे.
हा, तर संध्याकाळी असं पाच सहाच्या दरम्यान वगैरे हवा सुटायला लागली ना की थोडं छान वाटेल, बट मोकळं आहे थोडं, सो छान वाटेल.
आणि आणि मेन म्हणजे इथे की अ, पाऊस नाही आहे.
हां,
पावसाचं वातावरण असतं तर मग थोडं हे झालं असतं, पण पाऊस नाही आहे फायनली. बरं आहे, कारण इथे साधारणतः एक अ, दोन जूनला येईल ना पाऊस.
हो.
दोन जूनपर्यंत पाऊस येण्याची शक्यता आहे इथे.
येस,
ओव्हरऑल लोकेशन बघा.
धक्का मारू तू खूप नाही ना. असं काही काही जणांना असं गॅलरी वगैरे दिली आहे.
संध्याकाळी आपला काय प्लॅन आहे संध्याकाळी? हां, इकडे सगळे हॉटेलच आहेत ना पूर्ण टोटल. कोकोनट गार्डन, सगळे हॉटेल इथे पण आहेत.
आणि ती खाली माती बघितलीस का, समुद्राची माती?
हम्म, समुद्र जवळ आहे ना इथून.
हम्म.
संध्याकाळी काय प्लॅन आहे?
संध्याकाळी बघूयात आता. आधी थोडं चार चार पाचच्या दरम्यान थोडं बीच वरती जाऊन येऊ आणि मग
मग उद्याचा तर काय प्लॅन आहेच. उद्या जर पाऊस नसेल तर आपण स्कुबा डायव्हिंग वगैरे करणारच आहोत.
हो
आणि त्यांनी आम्हाला पॅकेजेस दिलेले आहेत. त्या पॅकेजमध्येच स्कुबा डायव्हिंग वगैरे असेल आणि पॉईंट्स पण आहेत त्यांच्यातले.
पॅराशूट राईड आहे त्याच्यामध्ये, स्कुबा डायव्हिंग आहे, बाकीच्या बोट रायडिंग आहेत त्याच्यामध्ये, जर तुम्हाला कुठलं करायचं आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
ते सगळं उद्याचं प्लॅन.
ते सगळं उद्याचं प्लॅन. परवा आम्हाला निघायचं आहे गावी कोकणात, म्हणजे माझ्या घरी. तिथे मी तीन दिवस राहणार आहे.
किती वेळ आहे जेवण?
हां, जेवणाला आता करतात जेवण.
तुझे बनियन
तर आता आम्ही जेवतो आहे. ही आहे सुरमई थाळी आणि इकडे आहे व्हेज.
व्हेज
कसं वाटलं जेवण?
छान आहे, घरगुती पद्धतीचा पण खूप छान आहे टेस्ट. मेन म्हणजे की रिषभ खातोय.
येस रिषभ बाबा,
कसं आहे जेवण? फिश कशी आहे?
खूप छान आहे, मस्त. हम्म. हो,
हम्म. मस्त.
सोलकढी
इवन माझं पण जेवण ऑलमोस्ट संपत आलं, बट माझं खूपच टेस्टी होते. घरगुती पद्धतीचं खूप छान जेवण आहे.
मस्त. संध्याकाळी आपण हे सांगूया,
Prawns, yes, as always.
prawns, prawns वगैरे सांगूया नुसतं, मजा येणार.
ओके.
चलो.
काय मग पाहुणं, तुम्हाला आवडलं की नाही फिश थाळी? वा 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 वा, छान बेत झाला.
रिषभ, रिषभ कुठे चालला तू?
नाही, बीच पे. कुठे?
इथे जवळजवळ शंभर मीटरच्या अंतरावरती बीच आहे, त्या बीचकडेच चाललो आहे. आणि आता आम्ही इथे राहायला आहे. हे बघा, नारळाची झाडं प्रत्येकाने लावलेत मस्त एकदम. बीच एकदम जवळ वाटतोय रे.
अरे
हां,
दुपारच्या जेवणाचा मनसोक्त आनंद घेतल्याच्या नंतर दोन तासाचा आराम करून आम्ही संध्याकाळी पाच वाजता बरोबर समुद्रावरती गेलो.
मस्त समुद्र आहे, मस्त एकदम. पूर्ण जिथे आता आम्ही राहतोय ना तिथून जवळच एक शंभर मीटरच्या अंतरावरती समुद्र आहे. मस्त समुद्र. आणि तो बघा सिंधुदुर्ग किल्ला, तो त्या साईडला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय माझ्या बरोबर पाठीमागे. आणि आता आम्ही पाण्यात खेळणार आहोत रिषभ सोबत. रिषभ चलो, तिकडे आहे त्या ठिकाणी सिंधुदुर्ग किल्ला. मी झूम करून दाखवेन तुम्हाला. तिकडे आपल्याला उद्या जायचं आहे, आज फक्त.
या समुद्राकडे पाहून एक कविता नक्की आठवली. हे निळं आकाश मनात खोल साठवावं, आकाशाचं निळं प्रतिबिंब पाण्यात दिसावं, मध्येच कुठल्या तरी पक्षाचं गीत ऐकावं, नारळाच्या झाडासंगे मनही थोडं झुलावं, कधीतरी दूरदेशीच्या समुद्रकिनारी जावं, आकाशाचं आणि समुद्राचं मिलन न्याहाळावं, दूरवर पसरलेलं पाणी उन्हात चमकावं, मग किनाऱ्यावर जाऊन पाण्यात उभं राहावं आणि दोन्ही हात जोडून निसर्गाला नमन करावं, कधीतरी दूरदेशीच्या समुद्रकिनारी जावं. आणि हा दूरदेश दुसरा कोणताही नसून आपलं कोकणच असावं, आपलं कोकणच असावं आणि आपलं कोकणच असावं.
मजा येते, मस्त एन्जॉयमेंट होत आहे. आणि काय माहिती आहे का, हा समुद्र आहे ना, असा उतार आहे समुद्राला, त्याच्यामुळे ना एकदम वाळू अशी पूर्णतः खालती घसरत जातीये. तिकडे रिषभ आमचा एन्जॉय करतोय मस्त, मी इकडे फिरतोय, खूप छान आहे. आणि उद्या सकाळी आपण तिकडे सिंहगडावरती, सिंहगड नाही सॉरी, सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जाणार आहोत. सिंहगड माझ्या तोंडात आला, कारण आम्ही पुण्याचे, त्याच्यामुळे आमच्या इकडे सिंहगड आहे. तर सिंधुदुर्ग किल्ला आहे आणि तो उद्या आपल्याला बघायला जायचा आहे.
यामध्ये सर्वात जास्त मजा केली ती आमच्या रिषभने. खूप पाण्यामध्ये खेळला. आम्ही चार वाजता आलो होतो, पण कधी सात वाजले आम्हालाच कळलं नाही. मित्रांनो, धकाधकीच्या या जीवनात थोडासा वेळ आपल्यासाठी सुद्धा द्या. अशा ठिकाणी निवांत जा आणि एन्जॉयमेंट करा, खूप छान वाटेल. मित्रांनो, आपले दुःख, तणाव, टेन्शन्स, चिंता हे समुद्राच्या लाटांप्रमाणे आहेत. ते काही क्षणापुरतेच किनाऱ्यावरती येतात आणि परत निघून जातात. त्याच्यामुळे हे क्षणभंगूर आयुष्य आहे ते मस्त हसत खेळत जगा. चला, समुद्रावरती तर खूप मजा मस्ती झाली. आता वेळ झाली घरी निघण्याची. आता संध्याकाळचा बेत काय असणार?
सो गाईज, आत्ता वाजलेत साडेनऊ आणि आत्ता आम्ही जातोय जेवायला. तर आम्ही ऑर्डर केलं आहे एक नॉनव्हेज थाळी केली आहे आणि आम्हाला हे खायचं होतं प्रॉन्स, तर त्यामुळे प्रॉन्सचे पण एक आहे आणि मोदक, मेन म्हणजे मोदक खायचे आहेत. तर आता आप आमचं जेवण तयार झालं आहे आणि आम्ही आता चाललो आहे. खूप छान असणार आहे, चला दाखवतो मी तुम्हाला. वाव, मोदक.
आ रहा यार.
चपाती खायला.
हम्म हम्म आतमध्ये जे फिलिंग आहे एकदम परफेक्ट आहे, खूपच छान.
ऑसम ना? आता मी ट्राय करणार.
हम्म.
चेस.
खूप छान.
वा, आजचा बेत तर खूप छान आहे. मस्तपैकी माझे फेवरेट प्रॉन्स, हे आहे चिकन थाळी आणि मेघाने घेतली आहे व्हेज थाळी आणि त्याच्यासोबत आहे मेन म्हणजे सोलकढी. वा वा वा. मग काय म्हणताय, या की जेवायला. काकूंनी अस्सल मालवणी पद्धतीमध्ये प्रॉन्स तळले होते, तसेच मालवणी पद्धतीमध्ये चिकन चिकनसुद्धा बनवले होते आणि त्याच्यासोबत आहे सोलकढी. सोलकढीची जर प्युअर चव तुम्हाला पाहिजे असेल ना मित्रांनो, तर कोकणातच या, तुम्हाला त्याशिवाय पर्याय नाही. दोन्ही वेळचं जेवण आपलं खूप छान झालेलं आहे, एकदम परफेक्ट. चला मित्रांनो, वेळ झाली आता रजा घेण्याची. तर उद्याच्या भागात नेमकं काय घडणार आहे, उद्याचा प्लॅन खूप खास असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहावं लागेल. तर मित्रांनो, आपल्यासाठी तिसरा भाग सिंधुदुर्ग स्पेशल घेऊनच येत आहोत, तर पाहायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चलो, बाय बाय, टेक केअर.